नमस्कार. सर्वप्रथम मी हा व्हिडिओ सुरू करतोय त्या ईश्वराचं स्मरण करून की जो निश्चितच दयावान, कृपावान आणि क्षमाशील आहे. आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे माझे मित्र रवी गोणे. रवी गोणे यांनी मला एका व्यक्तीच्या पोस्टवरती टॅग केलं. ती व्यक्ती म्हणत होती की इस्लामविषयी कोणतेही प्रश्न विचारा. तर मी म्हणलं की बाबा ही व्यक्ती मी आता तीन चार प्रश्न विचारलेत, कधी प्रश्न उत्तर देत नाही, पळ काढतात. तीन चारदा विचारल्यानंतर मग मला त्यांचा रिप्लाय आला की काय माहिती विचारायची तुम्हाला सांगा. तर मी त्यांना प्रश्न विचारला. प्रश्न असा होता की प्रेषित मुहम्मद त्यांचे आई वडील हे कुठे आहेत, स्वर्गात आहेत का नरकात आहेत? तसंच मी विचारलं की प्रेषित येशू आणि त्यांचे आईवडील ते कुठे आहेत, स्वर्गात आहेत का नरकात आहेत? तर हे जे जनाब आहेत त्यांनी असं उत्तर दिलं की प्रेषित त्यांचे आईवडील हे निसंशयपणे स्वर्गामध्ये आहेत. पण मी धर्मग्रंथाचा अभ्यास करत असतो, बऱ्याचदा यूट्यूबवरती वेगवेगळ्या डिबेट्स बघत असतो किंवा यूट्यूबवरचे वेगवेगळे माहिती वाचत असतो. माझ्याकडे कुराण आहे, अर्थात मला अरबी येत नाही म्हणून तुम्हाला मी दाखवतो आहे. माझ्याकडे दिव्य कुराण आहे जे सटीक मराठी भाषांतर आहे अरबी कुराणाचं. केलं आहे कोणी तर सय्यद अबुल आला मौदुदी. निदा ए कुराण ह्या जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टने हे कुराण मराठीमध्ये छापलेलं आहे. तर ज्यावेळी आपण याचा अभ्यास करतो तेव्हा ज्यावेळी आपल्याला इस्लामचा अभ्यास करायचा असतो त्यावेळी आपल्याला कुराण वाचणं भाग आहे. तसेच कुराणाचे जे भाष्य केलेले आहेत म्हणजे हदीस म्हणतात, हदीत और हदीस, दोन महत्त्वाचे हदीसे आहेत. एक आहे सही मुस्लिम आणि सही बुखारी. तर हे दोन्ही जे हदीसे आहेत हे पूर्णपणे ऑथेंटिक आहेत असं इस्लामच्या सर्व तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर मी ज्यावेळी याबद्दल सर्च केला तर असं दिसलं की इस्लाममध्ये इस्लामच्या अगोदरचे जे प्रेषित आहेत, उदाहरणार्थ मोझेस किंवा त्याला इस्लाममध्ये मूसा म्हणतात किंवा येशू ज्याला इस्लाममध्ये ईसा म्हणतात, तर ह्यांना त्यांनी पवित्र मानलेलं आहे आणि ते स्वर्गात आहेत असं मान्यता दिलेली आहे. तर प्रेषित येशू आणि त्यांची आई मरियम हे स्वर्गात आहे म्हणून सांगितलेलं आहे आणि येशू यांची आई मरियम ही एक पवित्र स्त्री होती असंही सांगितलेलं आहे. पण त्याचवेळी या हदीसामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की ज्यावेळी मी तुम्हाला रेफरन्स सांगतोय, वाचून सांगतो. वेबसाईटचं नाव आहे Sunnah dot com, S U double N A H dot com. ह्याच्यावरती सुन्ना अबी दाऊद सत्तेचाळीस अठरा रेफरन्स काय आहे तर बुक नंबर बेचाळीस हदीत एकशे तेवीस आणि बुक एक्केचाळीस हदीत सत्तेचाळीस झिरो झिरो. तर ह्यामध्ये असं लिहिलेलं आहे की अनसने विचारलं, जेव्हा अनस प्रेषित मोहम्मद यांच्याकडे गेला तेव्हा विचारलं की where is my father messenger of Allah? Then messenger of Allah replied, your father is in a hell. When he turned his back he said, my father and your father are in hell. मी तुम्हाला रेफरन्स दिलेला आहे, मी माझ्या मनाचं काही म्हणत नाही आहे. तर या हदीत एकशे तेवीस आणि हदीत सत्तेचाळीसशेमध्ये सुन्ना अबी दाऊद सत्तेचाळीस अठरामध्ये स्पष्टपणे म्हणलेलं आहे की स्वतः प्रेषित मोहम्मद यांनी सांगितलेलं आहे की त्यांचे वडील आणि आई हे नरकात आहेत. कारण का? कारण त्यांनी इस्लाम कबूल केला नव्हता. याचाच अर्थ की प्रेषित मोहम्मद यांच्या अगोदर इस्लाम नव्हता आणि प्रेषित मोहम्मद यांनी हा संदेश आणला, हे तर जगन्मान्य आहे. मग मी माझ्या जेव्हा आमच्या चर्चा होतात तेव्हा प्रश्न हा विचारतो की येशू आणि येशूची आई हे पण मुसलमान नव्हते, तरी पण येशूची आई ही पवित्र आहे म्हणून ती स्वर्गामध्ये आहे. मात्र मोहम्मद यांची आई वडील मुसलमान नव्हते, मध्ये नरकात का? प्रेषित मोहम्मद यांचे आई वडील नरकामध्ये का? ह्याचं समाधानकारक उत्तर आत्ता मला कोणी दिलेलं नाही आहे. आणि जेव्हा मी हा प्रश्न नावही घेतो की मोहम्मद नौशाद म्हणून ही जी व्यक्ती आहे यांना विचारलं तर यांनी सरळ सरळपणे सांगितलं की प्रेषित मोहम्मद यांचे आईवडील येशू त्यांची आई हे स्वर्गामध्ये आहेत. मग यांनी कोट कुठून केलं? याचा अर्थ की महाराष्ट्रामधल्या लोकांना मूर्ख बनवण्याकरता किंवा त्यांना त्यांच्यापासून सत्य लपवण्याकरता हा जो कारस्थान आहे की पवित्र कुराणमध्ये किंवा जे हदीस आहेत त्यांच्यामध्ये हे लोक बदल करतायत, हा पण एक गुन्हा आहे.
एकतर ही जी वेबसाईट मी सांगितलेली आहे यामध्ये जे सही मुस्लिम ज्यामध्ये दिलेलं आहे, पुन्हा एकदा म्हणतो की सुन्ना अबी दाऊद सत्तेचाळीस अठरा आणि बुक बेचाळीस हदीत एकशे तेवीस आणि बुक एक्केचाळीस हदीत सत्तेचाळीसशे, ह्याच्यामध्ये जेव्हा लिहिलेलं आहे की मोहम्मद पैगंबर यांचे आईवडील नरकात आहेत कारण ते मुसलमान नव्हते, मग तुम्ही खोटं का बोलताय? तुम्ही खोटं बोलताय आणि त्याचा मी तुमचा निषेध करतो. रविभाऊ, केस मी सांगितलेली आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी त्यांना विचारलं, त्यांनी उत्तर दिलं नाही, त्यामुळे मला आज हा येऊन व्हिडिओ बनवावा लागला. आता बघू आपण त्याला ते उत्तर देतात का. धन्यवाद.